पावसाळ्याच्या दिवसात तुम्ही तुमच्या डाएटमध्ये कोणते बदल करू शकता ते पाहूया. सकाळी उठल्यानंतर पावसाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही एक ग्लास पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये अर्धा लिंबू पिळून पिऊ शकता, जेणेकरून तुमच्यातली रोगप्रतिकारक शक्ती वाढेल व शरीरातील चरबीचे प्रमाण हे कमी होईल. त्याच्यानंतर तुम्ही रात्री थोडेसे बदाम व काळी मनुके जर भिजत घातले व ते सकाळी बदामची साल काढून तुम्ही खाल्ले तर त्याच्याने तुमच्या स्किनवर खूप छान असं तजेलदारपणा येईल. बदाममध्ये व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात असल्यामुळे तुमची स्किन नेहमी छान राहते. नाश्ता करताना नेहमी हलका फुलका व पौष्टिक असा करा, जसे की मूग डाळीचा चिला, लापशी, ओट्स असे पदार्थ खाऊ शकता. दुपारच्या जेवणात मात्र तुम्ही पोट भरून चपाती, भाजी, भात व त्याच्याचबरोबर सॅलेड हे पदार्थ खाऊ शकता, जेणेकरून सॅलेड खाल्ल्याने तुमची इम्युनिटी पॉवर चांगली वाढू शकते. रात्रीचे जेवण मात्र तुम्ही एकदम कमी व साधं, म्हणजे डाळ खिचडी, भाकरी, एखादी भाजी किंवा सूप असं काहीतरी करू शकता, जेणेकरून पचण्यास हलकं असेल असं. शक्यतो पावसाळ्याच्या दिवसात पालेभाज्या खाणे टाळाव्यात, त्याच्याऐवजी तुम्ही फळे किंवा कडधान्ये खाऊ शकता. याच्याने तुमचे डाईटही चांगलं राहतं व ताकदही वाढते, रोगप्रतिकारक शक्तीही वाढते.